सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. कालपासून आपण अबू आझमीचं प्रकरण पाहत आहोत. अबू आझमी त्यांनी औरंगजेब उदात्तीकरण केलं, परंतु शिवरायांचा अवमान हा महत्त्वाचा विषय नाही का? अबू आझमी बोलला, त्यानंतर विधान परिषदेमध्ये भोसरी विधानसभा परिषदेचे विद्यमान आमदार महेंद्र लांडगे यांनी मत व्यक्त केलं. त्यांना त्यांचं मत मांडायला पूर्ण अधिकार आहे, परंतु शिवरायांचा अपमान झाला. मागील हप्ता राहुल सोलापूरकर असेल किंवा प्रशांत कोरटकर असेल, या दोघांनी शिवरायांचा मागील हप्ता अवमान केला. या विषयावरती एकही हिंदू संघटना किंवा आर एस एसचे कुठलेही कार्यकर्ते स्वतःला हिंदू हिंदू म्हणणारे कुठे रस्ते उतरले नाही, साधा जाहीर निषेध देखील यांनी केला नाही. मग ह्यांना शिवरायांचा अवमान महत्त्वाचा वाटत नाही का? का शिवरायांचा फक्त निवडणुकीपुरता वापर करायचा आणि हिंदूंच्या मतावरती निवडून यायचं एवढाच यांचा उद्देश आहे का? हा या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. आपला सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, मी आपला शिवश्री उत्तमबापु कामठे या आपल्या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण आज छत्रपती शिवरायांचा अवमान महत्त्वाचा नाही का या विषयावरती वार्ता करणार आहोत. तर माझी सर्व सर्वांना मनापासून सस्नेह जय जिजाऊ. आपणास एक कळकळीची विनंती आहे की या महाराष्ट्रात शिवरायांचा अपमान कुणीही उठ उठसूट करतोय, त्यावरती कसल्याही प्रकारे शासनाचा अंकुश नाही. अगदी प्रशांत कोरटकरने तर मागील चार पाच वर्षापूर्वी इंद्रजित सावंतांना फोन करताना आमचं सरकार आहे, ब्राह्मणांचं सरकार आहे, तुम म्हणजे काही शब्द मी या ठिकाणी वापरू शकत नाही, महाराज तो काय बोललाय, तुमचे महाराज पळून गेले आणि अनेक विधान वापरली. त्यावेळी शिवरायांचा अवमान झाला नाही का, अपमान झाला नाही का? त्याचबरोबर जो राहुल सोलापूरकर जो अभिनेता आहे त्याने देखील मागील हप्त्यामध्ये शिवरायांनी फूस दिली किंवा शिवरायांनी काय झाला लाचार दिली पुढं यांना आणि तिथून सुटून आले आगळ्यावरून. अशा खोटं स्टेटमेंट देण्याचं काम या ह्यांनी या दोघांनी केलं मागे हप्त्यात. योगायोगाने हे दोघेही एका उच्चवर्णीय आहेत, त्यांचा या ठिकाणी मी उल्लेख करू इच्छित नाही. परंतु काल अबू आझमीने जर औरंगजेबात उदात्तीकरण केलं तर त्या विषयावरती राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन झाली, लगेच त्याचे चप जोडे मारले. अबू आझमीचं मी या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्याच्या शब्दाला किंवा त्याच्या त्या वाक्याला मान्यता देत नाही. तो देखील चुकीचाच बोललेला आहे, परंतु तो बोलल्याने, एक मुस्लिम बोलल्यानंतर या या राज्यामध्ये, या देशामध्ये वातावरण ढवळून निघतंय, लगेच उथळून निघ, लगेच येतोय, लगेच आंदोलन पेटतात, कार्यकर्ते पेटतात. मग शिवरायांच्या बाबतीत का कार्यकर्ते पेटत नाही? शिवराय या महाराष्ट्रात नाही का? का शिवरायांचा अपमान या महाराष्ट्राच्या जनतेसाठी महत्त्वाचा नाही का? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आपण सांगू इच्छितो मी या ठिकाणी की शिवरायांचा अपमान महत्त्वाचा नाही, पण अबू आझमी काल बोलला, त्यांनी स्टेटमेंट दिलं, तो मुस्लिम बोलला म्हणून सर्व रान पेटून उठलं ते आज आझमीच्या विरोधात बोलताना. परंतु जे दोघं हरामखोर या चार पाच सभाग छापतेच बोलतात बोललेत, यांच्यावर कसल्या प्रकारे काय झाली का? उलट यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं या रा शिवदोळ यांना. असं का? मग खरे शिवदोय कोण याचा शोध घ्यायचा या ठिकाणी नक्कीच वेळ आलेली आहे. तुम्हा आम्हाला या ठिकाणी सांगू शकतो मी या ठिकाणी या एवढ्या माध्यमातून की जाणीवपूर्वक शिवरायांचा अवमान करण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी चालू आहे. आपणास या ठिकाणी काही वाटत नाही का? अरे तुम्ही काय बांगड्या भरल्यात काय? का मराठे नामं झाले आहेत? ही मनाची या ठिकाणी वेळ आलेली आहे. काय समजतोय आपण स्वतःला? शिवरायांचा मावळा म्हणून घेतो ना, तेव्हा तुमचा कुठे तुमच्यातलं हिंदुत्व? का हिंदुत्व फक्त फक्त जातीभूत वापरायचं का तुमच्या वेळेस वापरायचं हिंदुत्व? मग तेव्हा आम्ही हिंदू नाही का? मग जर हिंदू आहे तर मग शिवरायांचा अवमान झाला तर हिंदू काय झोपलेत का सगळे? ज्या हिंदूच्या नावाने संघटना चालतात, अरे ज्या प्रेमच्या संघटना एक्स वाय झेड सगळ्या त्या कुठे गेल्यात? का मुकून बसल्यात? तो अबू आझमी काल बोलला, औरंगजेब उदात्तीकरण केलं त्याला, त्यावेळेस लगेच पेटून उठले, त्या फोटोला जोडं मारलं, हे केलं ते केलं. पण शिवरायांच्या विषयी बोलताना आजवर अनेक जण या ठिकाणी बोललेत, अनेक जणांनी शिवरायांचा अवमान करायचा प्रयत्न केलाय आणि योगायोगाने हे सर्व नव्याण्णव टक्के एका जातीचे आहेत. मी जातीवाचक बोलत नाही, परंतु या ठिकाणी लाज वाटते का तुम्हाला आम्हाला? का तुमचं रक्त शेंड झालंय? हा, तुमच्या रक्त धार नाही का? का ती तालवा चालू तुमची कुठे गेली तलवार तुमची? त्याला तुम्ही मेन केले मराठ्यांनी का? काय समजताय तुम्ही स्वतःला? हे लाजा वाटाय आपल्या आपल्याला की शिवरायांचा अवमान होत असताना तुम्ही आम्ही मूक गिळून गप बसलोय. आणि काल जो अबू आझमी बोलला लगेच त्याच्यावर तुमचे चालू झाले कार्यक्रम, लगेच टार्गेट केलं का तो मुस्लिम आहे ना म्हणून. मग छत्रपती शिवरायांच्या बद्दल गरळ ओकणारे हे हरामखोर शिवदरी कोण आहेत सगळ्यांना माहिती आहे, यांना संरक्षण का दिलंय? आणि आणखीन एक लाजीरवाणी गोष्ट की त्या लाहूर सोलापूर सोलापूर करला या पुणे मनपाने सांस्कृतिक विभाग घेतलाय परत. अरे लाज वाटली पाहिजे पुणे महानगरपालिका देखील, आतल्या हरामखोर शिवदयाला पुणे महानगर समिती घेताय तुम्ही, ज्याने शिवरायांचा अपमान केलाय मागील हप्त्यात, आणि तुम्ही त्याला सन्मान करताय, त्यांना त्यांना बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त, त्यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त आहे.
अरे तुम्ही शंड झाला आहात का? हा प्रश्न स्वतः स्वतःला विचारावा. आणि शिवरायांचे मावळे म्हणून घेताय, हिंदू म्हणून घेताय, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे सर्वांना. तुमचं रक्त शंड झालंय का या ठिकाणी असं वाटतंय आम्हाला. आणि आमच्यासारखे प्रामाणिकपणे का-, काम करणारे कार्यकर्ते जेव्हा असे विषय मांडतात तेव्हा तुम्हाला लाजा वाटतात. तुम्ही आमच्याकडे उभं राहत नाही किंवा आम्हाला किंमत देत नाही. भले आम्हाला किंमत देऊ नका, नाही दिली तर हरकत नाही, परंतु शिवरायांचा अवमान झाला या ठिकाणी. या ठिकाणी प्रत्येक मावळा, प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस, प्रत्येक हिंदू माणसा, हिंदू म्हणणारा सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. का पण तुमचं रक्त पेटत नाही? तुमचं रक्त का तुम्ही चंड झाला आहात का या ठिकाणी जर वाटतंय, जर पटलं तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शिवश्री उत्तम बापू कामठे. जय जिजाऊ, जय शिवराय.